हॅलो, नमस्कार. लहानांपासून मोठ्यांपर्यंत तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आहे मकर संक्रांत. तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजची दिवसाची सुरुवात एकदम छान झाली आणि सगळी सकाळची कामं आवरून घेतली आणि मी नाश्ता बनवत होते तोपर्यंत सासूबाईंनी हे सुगड सगळे स्वच्छ धुवून घेतले आणि इथं वौसा पण तयार करून ठेवला होता आणि देवपूजा पण केली होती त्यांनी. तसं तर दररोज त्याच देवपूजा करतात आणि मग आज मग देवपूजा करून सगळं आवरलं होतं आणि माझा पण नाश्ता आता इथं रेडी होता. नाश्त्याला आज मी पोहे बनवले होते. आज आम्हाला दोघींना पण उपवास होता, कारण आज संक्रांत होती आणि जोपर्यंत मंदिरात जाऊन आम्ही ओसून येत नाही तोपर्यंत उपवासच धरतो. आणि आजची एकादश पण खूप वर्षातून आली. जे आमचे ब्राह्मण देव आहे त्यांनी सांगितलं होतं की खूप वर्षातून हा योग आलेला आहे एकादशीचा, तर ही एकादशी धरा, उपवास सोडू नका आजच्या दिवशी. त्यामुळं मग आम्ही संक्रांतीच्या दिवशी उपवासच सोडला नाही, दुसऱ्या दिवशी उपवास सोडला. तर इथं माझी साफसफाई चालू होती, झाडून घेतलं आणि आता हे सोफे पुसत होते. सोफ्यावर दररोज इतकी धूळ जमा होती, दररोज मी पुसते, दररोज ओल्या फडक्याने पुसून घेते सोफे. ते लेदर असल्यामुळं त्याला ओल्या फडक्याने मी पुसून घेते आणि तरी पण त्याच्यावर दररोज जेवढी धूळ व्हायची तेवढी होतीच. आणि तेवढं झाल्यानंतर मग इथं किचन सगळं स्वच्छ करून घेतलं. आणि हे बघा, न सांगताच गजरा घेऊन आलेले आहेत मिस्टर. माझ्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही बघू शकता. गजरा बघितल्यानंतर माझा मूड एकदम फ्रेश झाला. त्यानंतर मग आमची भांडेवाल्या मावशी आज आल्या नव्हत्या, तर मग तेवढे भांडे घासून घेतले मी. आणि त्याच्यानंतर मग मी लगेच तयारी करायला घेतली, आवरून घेतलं, साडी वगैरे घालून घेतली आणि हा माझा फायनल लुक होता. कसा वाटतोय माझा फायनल लुक मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मग आधी देवघरात ओसून घेतलं, नंतर मग बाहेर तुळशीला ओसलं, सूर्यनारायणाला पण ओसून घेतलं आणि मग सासूबाईंनी पण ओसलं आणि मग आता आम्ही मंदिरात जाणार होतो.
तुळशीला ओवशिले आता, आता सूर्यनारायणाला ओवशिले. तर मागच्या वर्षी आम्ही वृद्धेश्वरला गेलो. दरवर्षीच वृद्धेश्वरला जातो, पण ह्या वर्षी ना इथं गल्लीतच मंदिर झालं एक, त्याच्यामुळं मग म्हटलं 3च्या नंतर पण ववसायचं होतं ना, त्यामुळं म्हटलं जास्त वेळ लागन. मग त्याच्यामुळं मग सगळेच म्हटलं की आपण सगळे एकत्र होऊ इथं मंदिरातच आणि मंदिरातच करू. आणि गावात पण एका ठिकाणी जायचं आहे आम्हाला. आज एकादशी, तर मग विठ्ठल रुक्मिणीला पण ववसायचं आहे, त्याच्यासाठी इथं महादेवाचं आणि गणपतीचं मंदिर आहे. तर चला मी दाखवते तुम्हाला. आम्ही सगळे जमा झालोय आता इथं. हे बघा, सगळेजण येत आहेत, हे बघा. आणि इथं पण भरपूर जणी आले आहेत.
3:15च्या आसपास आम्ही मंदिरात गेलो होतो आणि हळूहळू सगळ्याच बायका येत होत्या मंदिरात. तर म्हटलं त्यांना येऊपर्यंत आपण आपली पूजा करून घ्यावी. मग नंदीची पूजा करून घेतली बाहेर आणि मग आतमध्ये गणपती बाप्पाची पूजा केली. आणि गणपती बाप्पाची पूजा झाल्यानंतर मग महादेवाची पण पूजा करून घेतली. आणि महादेवाच्या पिंडीवर जे पार्वतीचं स्थान आहे तिथं वौसा वाहून घेतला.
कुंकाचा कार्यक्रम चाललाय.
सीतेचा वसा जन्मजन्मी वसा.
हे काय असतं? नाही, हे असं हे करून सुगड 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 एकमेकाला का लावते तुम्ही सांगा.
भेट म्हणजे आपण हे म्हणजे एक तर शिव पार्वती किंवा विठ्ठल रुक्माई आणि आपण वाण त्यांना मागतो की बा आम्हाला हा वौसा जन्मोजन्मी वौसू दे.
हा.
थांब ना हे.
इथं सगळ्यांनी मंदिरात ओवासल्यानंतर सगळ्याजणी बाहेर बसल्या होत्या आणि मग एकमेकीला हळदी कुंकू लावित होत्या. तर मी पण मग सगळ्यांना हळदी कुंकू लावलं आणि त्यानंतर 5 जणींना ओवासलं. तुमच्याकडं काय म्हणतात ओवासताना? आमच्याकडं सीताचा ओवसा जन्मोजन्मी ओवसा असं म्हणतात. आणि त्याच्यानंतर 5 जणींना त्याच दिवशी आम्ही वाण देत असतो, ज्या दिवशी संक्रांत असते त्या दिवशी मंदिरातच ओवासताना. तर 5 वाण 5 जणींना दिले आणि मग नंतर हळदी कुंकाचा कार्यक्रम नंतर एक दिवस करत असतो. तर या 2-4 दिवसातच आपल्या चॅनलवर हळदी कुंकवाचा पण व्हिडिओ येणार आहे, तो बघायला अजिबात विसरू नका.
इथे सगळीकडे फोटो सेशन चालू आहे सध्या आता. कविता धर ये ना, गीता गीता पटकन ये ना. आता आम्ही मंदिरात चाललोय गावातल्या सगळ्याजणी.
हे बघा सगळे सगळे चालल्यात मंदिरात. चल शिवकन्या, या मैत्रिणीत माझ्या. चला.
आलो बरोबर. मंदिर आले जवळ, आम्ही चाललो तिथं मंदिरात आता.
हा, आता इथं वौस परत राम मंदिरात जाऊ जशी का.
राम मंदिरात जायचं.
अजून
हा, जाऊ ना आपण राम मंदिरात येऊ.
इथं समोरच राम मंदिर आहे, तिथं पण जायचंय.
हा, समोरच.
इथं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, सावता मायाचं मंदिर आहे. हे बघा सगळ्या जणी आल्या आता. इथं सगळ्या जमल्या. सगळ्यांचं चालू आहे इथं पण हळदी कुंकू. सगळे ग्रुप करून करून बसलेत असे सगळीकडे. तो तिकडं वेगळा ग्रुप आहे, इकडे वेगळा आहे, इकडं आमचा वेगळा आहे. इथं माळीवाड्यातल्या गणपती मंदिरात आलोय आम्ही. सगळ्या गणपतीला हळदी कुंकू लावतो. आता आम्ही राम मंदिरात आले, गर्दी बघू शकता. हे बघा किती गर्दी, इथं पूर्ण लाईन लागली इथपासून इथपर्यंत. लय गर्दी आहे. गर्दी गर्दी लय.
नंबर लावा लागेल आपल्याला बी.
मंदिरात आलोय आम्ही. घ्याऊ का ना?
आता यायला बाई घराचे मोबाईल समोर घेतला. काळी कपिली गाय उतर, काळी कपिली गाय उतरली कणाला, म्हातारदेवाचं नाव घेते संक्रांतीच्या सणाला.
नदीला आला पूर गंगे, नदीला आलं पाणी, गंगेला आला पूर, ते देव माझं हेच पंढरपूर.
तुम्ही म्हणा.
ती नाही ग, येत नाही का ध्यान?
नदीच्या पलीकड कासाराचं घर. ननंदबाई म्हणतात बांगड्या भर, जाऊबाई म्हणतात थोड्या भर, विक्रमराव म्हणते तुला जेवढ्या भरायच्या तेवढ्या भर, माझ्या जीवावर ऐश कर.
आज घर मध घर, मधल्या घरात होते खाट, खाटावर होती गादी, गादीवर होती उशी, उशीवर होती बशी, बशीत होता कप, कपात होता चहा, चहात पडली माशी. एक म्हातारदेव गेले काशी तर मी करते एकादशी.
अगो किती छान घेतलाय मोठा उखाणा. इथे दुसऱ्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आम्ही आलेलो आहे.
माझं काढलं का?
हा आल्या ना.
बरं.
आयशरने एक व्हॉट्सअपला वेगळी दिलती रांगोळी, म्हणलं माझा लय वेळ जाईल.
इथं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर. किती सुंदर मूर्ती आहेत विठ्ठल रुक्मिणीच्या. आता आम्ही घरी पोहोचले आत्ता एवढ्यात आणि इथं आजी आलेत आमच्या शेजारचे, त्यांचे तीळ घेऊ आता आपण.
तर गावाकडे संक्रांत कशी साजरी करतात हे तुम्ही पाहिलं. असा होता आपला मकर संक्रांतीचा स्पेशल व्लॉग. तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात अशाच नवनवीन छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.